ओ मम्मी, का करत आहे तू?
पोळी बनवते ना.
हैं?
पोळी बनवत आहे बेटा.
कोणासाठी? मी पोळी नाही खाणार आहो.
काऊन?
नाही.
हा एवढा सारा भात बनवला बघ.
अबे, एवढा सारा भात बनवला.
एवढा सारा भात पण बनवला, ही पोळी पण आता एवढ्या साऱ्या बनवते. हा, हे इथं बघ, इथं डाळ पण शिजायला ठेवली आणि तू म्हणते खात नाही. काऊन नाही खाणार?
आता? मी नाही खात, माझ्या पोट भरलाय. बिर्याणी खाल्ली ना.
बिर्याणी खाल्ली तर झालंच नाही का? पचलं नाही?
नाही.
अम्मा. मग कशाला मला सांगायचं ना काही बनवू नको म्हणून.
अ, तू विचारलंच नाही ना. तसंही मी सांगून ठेवलं होतं मी नाही जेवीन.
नाही जेवीन सांगून ठेवलं होतं, पण आता हे शिळं राहील ना. शिळं किती किती शिळं होईल?
अरे.
बरी म्हणजे?
मी तर नाही म्हणलं होतं ना.
हा पसारा एवढा पडलाय, पसारा आवराचा आहे एवढा. केवढं कामं झाले असतील असते मग माझे. आता बाकीचे पण अजून कामं पडले आहेत.
अरे रे.
मग हे चहाचे गंज, ग्लास बघ, हे बिर्याणीचं एवढा सारा मोठा गंज बघ, साफ करायचा आहे अजून. मी तुला मग छोटी छोटी भूक लागली म्हणलं, म्हणून मी मोठ्या मोठ्या पोळ्या करून राहिली आणि तूच म्हणते की मी जेवण नाही.
आता मी पहिले सांगितलं मला भूक नाही आहे.
मग आता हा एवढा मोठा हा गंजभर भात बनवला, हे खाईल कोण? ह्या एवढ्या मोठ्या पोळ्या बनवल्या, खाईल कोण? हा, <laughs> मला वाटलं ना माझ्या बेटाला, माझ्या पोराला भूक लागली म्हणून मी म्हणलं आज लवकरच केला स्वयंपाक.
गरीबों में दान दे दो. हो का?
मग का? आणि तू तू म्हणते आता स्वयंपाक झाल्यावर मी नाही जेवत. कसं होईल आता? भात झाला, पोळी झाली, डाळ शिजत आहे. 10 मिनिटात आता डाळ शिजते. हम्म?
हं.
मग माझा पसारा तरी आवरून झाला असता आधीच सांगितलं असतं तर. पाव पण खाल्ले मी. हे बघ, दोनच पाव उरले. हे उचलून फेकायचं राहिलं. हे इकडं पसारा पडलाय, सगळं जिथं तिथं पडलाय. मग पोळी बी चिपकली.
पण.
सगळ्यांनी माझे व्हिडिओ बघत जा, शॉर्ट व्हिडिओला कमेंट पण करत जा आणि माझे जे तुम्हाला व्हिडिओ आवडतात ते बघत जा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट पण करा आणि हो झालं तर शेअर पण करा. Okay, thank.